आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सांगोला तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसामुळं अनेक गावातील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तालुक्यातील वाणी चिंचाळे, जवळा, वाकी घेरडी, आलेगाव, मेडसिंगी तसेच घेरडी या गावातील शेकडो एकरावरील पिकं सध्या पाण्याखाली आहेत. शेतातील मका, बाजरी तसेच इतर पिकं सध्या पाण्यामध्ये कुजू लागल्याचं दिसून येतं. तूर आणि मका पिकाचं या पावसामुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आपण हे दृश्य बघतोय वाणी चिंचाळे या गावातील. वाणी चिंचाळे या गावातील बाजरी आणि तूर ही पिकं सध्या पाण्याखाली आहेत. शेतातील पाण्याचा निचरा होत नसल्यामुळं ही पिकं जागेवरच कुजू लागली आहेत. वाणी चिंचाळे गावातील साठवण तलाव हा ओव्हरफ्लो झाल्यामुळं या तलावातील पाणी आजूबाजूच्या शेतांमध्ये घुसलेलं आहे. मागील दहा दिवसांपासून या परिसरात होत असलेल्या मुसळधार पावसांमुळं या भागातील सर्वच शेतांमध्ये गुडघाभर पाणी साचल्याचं दिसून येते. एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होऊनसुद्धा महसूल विभागाकडून अद्यापही या भागातील पिकांचं पंचनामं केल्याचं दिसून येत नाही. वाणी चिंचाळे भागात शेकडो एकर शेती ही पावसाच्या पाण्याखाली गेल्याचं दिसून येते. शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेला घास निसर्गानं हिरावून घेतल्यामुळं शेतकरी सध्या चिंतेत आहेत. शेतात काढून ठेवलेली मका पिकं तसेच बाजरी पिकं सध्या मातीत मिसळल्याचं दिसून येत आहे. आपण ही दृश्य बघतोय वाणी चिंचाळे या गावातील. पत्रकार सचिन गायकवाड यांनी या भागातील ही सर्व दृश्य आपल्यासाठी पाठवलेले आहेत. वाणी चिंचाळे तसेच जवळा, वाकी घेरडी, आलेगाव, मेडसिंगी या गावातील अनेक शेतांमध्ये अजूनही गुडघाभर पाणी आहे. या पाण्याचा निचरा होणं सध्या तरी अशक्य दिसते, कारण सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळं या शेतातील पाणी बाहेर पडण्यास मार्ग नाही. वाणी चिंचाळे आणि आजूबाजूच्या गावातील शेतकऱ्यांनी या नुकसानग्रस्त पिकांचं तातडीनं पंचनामा करावेत अशी मागणी माध्यमांकडे केलेली.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.